हॅलो गाईज, गेल्या व्लॉगमध्ये मी म्हणलं होतं की आम्ही एका टेम्पलला जातो आहे. तर ते टेम्पल म्हणजे hadashitemple. पुण्यापासून अगदी चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे हे टेम्पल. खूप सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आहे. तुमच्या फॅमिलीसोबत जर तुम्हाला वन डे ट्रिप करायची असेल तर हा नक्कीच छान प्लॅन होऊ शकतो. लहान मुलांसाठी किंवा मोठ्याही माणसांसाठी खूप छान आणि सुंदर तिथं म्हणजे मंदिर आहे, ॲडव्हेंचर पार्क आहे आणि असं खेळण्यासाठी मोठं ग्राउंडसुद्धा आहे. त्यामुळं छान असं वातावरण आहे. आम्ही पोहोचलो. पोहोचल्यानंतर तिथे बाहेर कमळाची फुलं होती. मी तर गेल्यानंतर पहिले फुलंच बघत बसली, कारण गुलाबी कलरची, व्हाईट कलरची आणि पिंक कलरची खूप छान, येलो कलरची अशी खूप छान सु फुलं होती. मग दर्शनासाठी मध्ये गेलो आणि विठ्ठल रुक्मिणीचं छान असं दर्शन घेतलं. मंदिरही खूप सुंदर असं आहे. बाहेर तुळशी वृंदावनही खूप छान आहे. मग तिथले दर्शन घेतलं आणि नंतर पुढे ब गेलो. पुढे होता गाई आणि वासराचा खूप सुंदर असा स्टॅच्यू. मग ते सगळं बघितल्यानंतर साईडलाच आहे ॲडव्हेंचर पार्क. मग ॲडव्हेंचर पार्कमध्ये गेलो. त्यांनी न विचारताच माझं झिपलाईनचं तिकीट काढलं. मला तर बिलकुल इच्छा नव्हती झिपलाईनमध्ये बसायची, पण आता तिकीट काढल्यानंतर तर बसायलाच लागेल. मग त्यांना म्हटलं तुम्ही बसा, तर ते बोलले नाही, मी तुझ्यासाठी तिकीट काढले, मी सगळं हे केलेलं आहे, पण तू प तू ट्राय करावं म्हणून मी काढले. मग मला तर रडायलाच आले, कारण मी वरती एकटी होते. मग नंतर सगळे आले आणि त्यांनी समजवलं त्यांनी, आणि सोबत वंदनाही होती. मग समजवल्यानंतर फायनली <laughs> मी निघाले. ते म्हणतात ना की डर के आगे जीत है, तो ऐसे ही मैं निकली. <laughs> फिर क्या, हसत हसत गेले आणि नंतर शेवटी छान वाटलं मग मला गेल्यानंतर. आणि भीतीही माझ्या माझ्या मनातली भीती थोडीशी कमी झाली होती. पण नंतर असंच बघत बघत आणि एन्जॉय करत करत मी मस्त झीपलाईनवर वरून गेले आणि दुसऱ्या स्टेशनवरती पोहोचले. मग तिथे त्यांनी उतरून घेतलं आणि नंतर नेक्स्ट लाईनला पाठवून दिलं. आणि नंतर दु ह्या भूषण आणि राहुलने रोपकोसाठी तिकीट घेतलेलं. मग त्या दोघांनी मस्त अशी ॲक्टिव्हिटी करत होते. राहुलचं वेट कमी असल्यामुळे त्याने तर फास्ट फास्ट सगळ्या ॲक्टिव्हिटी केल्या, पण भूषणही काही कमी नव्हते. त्यांनीही खूप प्रयत्न करत होते की त्यां त्याच्यासोबत सोबत लवकर आणि फास्ट ॲक्टिव्हिटी पूर्ण करा. मग असं करत करत एन्जॉय करत आम्ही तिथे मस्त दिवस घालवला. आणि आणखी काय ॲक्टिव्हिटी केल्या ते मी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला कळवेलच. बाय.